नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज नवरात्र चालू आहे, तुळजापूरमध्ये भरपूर प्रमाणात गर्दी आहे. गेले आठ दिवस झालं पाऊस चालू असल्यामुळं तुळजापूरमध्ये गर्दीचं प्रमाण कमी होतं आणि त्या पद्धतीनं तुळजापूरला जसं म्हणावे अशी अशी यात्रा यावर्षी काय झाली नाही. आणि प्रत्येक व्यापारी हा कुठून तरी कर्ज काढतो, उसनेवारी करतो, इकडून तिकडून पैसे काढून आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये आपलं दुकान मांडतो. परंतु गेले आठ दहा दिवस झालं पाऊस चालू असल्यामुळे मित्रांनो त्यांना आपल्या दुकानात व्यवसाय काही व्यवस्थित करता आला नाही. तर आज पावसानं उघड दिलेले आहे आणि आज आपण जायचं आहे आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये. आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये गेल्यानंतर तुळजापूरमध्ये फेमस, एकदम फेमस म्हणजे गेले शंभर वर्षाची परंपरा असलेला काळे स्वीट मार्ट. काळे स्वीट मार्ट हे एकदम जबरदस्त आहे. आणि तिथलं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की तिथं जिलेबी आहे, लाडू आहे, फरसाण आहे आणि बासुंदी आहे, तिथला फेमस पेढा आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे मित्रांनो तिथलं काळे जामुन जास्त फेमस आहे. तुम्ही कुणाला पण विचारा हो, तुम्हाला कोण पण सांगेल की काळे जामुन हा एकदम जबरदस्त, स्वादिष्ट, क्वालिटी आणि एक नंबर आहे. त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे काळे स्वीट मार्टमध्ये. ते आहे आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये, भवानी रोडला, दीपक चौक, तुळजापूर येथे. चला तर मग जाऊ आपण काळे स्वीट मार्टमध्ये. तर हे बघा मित्रांनो, मी आज आलेलो आहे काळे स्वीट मार्टमध्ये. काळे स्वीट मार्ट आहे दीपक चौक, भवानी रोड, तुळजापूर. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आल्यानंतर आपण बस स्टँडला उतरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, तिथून दीपक चौक आहे आणि दीपक चौकातून सरळ आपण आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जायचं आहे. आणि त्याच रोडवर जात असताना आपण उजव्या हाताला काळे स्वीट मार्ट आहे की जे की तीन पिढ्यांची परंपरा असलेला हा पारंपरिक व्यवसाय आहे. आणि इथं फेमस आहे जामुन, जामुन आहे, पेढा आहे, बर्फी आहे. तर अजून काय काय मिळतं आपण काळे स्वीट मार्टचे मालक आहेत त्यांना आपण विचारूयात.
हे आमच्या आजोबापासून धंदा आहे. वडील केले, आता आम्ही करू, आता आमची मुलं करायला लागली.
हा धंदा आमच्या आजोबापासून आहे. आजोबांचं वडील आहे, आम्ही आता आमची मुलं करायला लागलीत. आमच्याकडे प्रसिद्ध जामून आहे, पेढा आहे, खवा आहे, शेवचुडा आहे, मिसळ या. आणि स्वतः आम्ही बनलेला माल असतो, बाहेरचं कुठलं विक्री बिक्री नसतं आहे. आणि ही आमची परंपरा आली, चौथी पिढी आहे आता.
हे बघा, आता आपण काळे स्वीट मार्टमध्ये आलेलो आहोत. काळे स्वीट मार्ट हे आत्ता चौथी पिढी चालू आहे. म्हणजे यांचे आजोबा यांनी हे दुकान टाकलेलं होतं, हॉटेल टाकलेलं होतं, त्याच्यानंतर त्यांचे वडील करत होते, आता हे स्वतः करत आहे. आणि आता सध्याच्या घडीला बघायला गेलं तर ह्यांची पुढची पिढी म्हणजे ह्यांची मुलं पण हा व्यवसाय करतात आणि पारंपरिक पद्धतीनं व्यवसाय आहे. हॉटेलला चांगली गर्दी असते आणि इथं पेढा, बर्फी, परत जामून आणि खारं असं इथलं फेमस आहे आणि सर्वांना परिचित असलेलं काळे स्वीट मार्ट आहे. तर मित्रांनो, आपण आल्यानंतर आवर्जून काळे स्वीट मार्टला भेट द्या आणि इथला तुम्ही खाव्याचा पेढा जर घेतला तर प्रत्येक वेळेस आल्यानंतर तुम्हाला इथला पेढा घ्यावा असा वाटेल. तर आपण यानंतर आपण इथल्या जामुनची टेस्ट बघूयात, जामुन कसं आहे, काय आहे आणि फेमस आहे बरं का मित्रांनो, एकदम फेमस. मी जसा लहान आहे तसं पाहतोय यांच्या हॉटेलला भरपूर प्रमाणात स्वीट मार्टसाठी गर्दी असते आणि जामुनसाठी गर्दी पण असते. तर आता आपण काय करूयात, जामुनची टेस्ट बघूया यांच्या. चला तर मग बघू जामुनची टेस्ट. आपण बघूयात जामुनची टेस्ट आणि त्याकरिता आता बघत आहोत आपण त्यांचे जामुन कसे आहेत. हे बघा, अगदी जामुनचे मोठे मोठे पीस आहेत आणि याच्यामध्ये बघा हे पाक आहे आणि विशेष म्हणजे एकदम स्वस्त, चांगल्या क्वालिटीचा आहे, उत्तम दर्जाचा आहे, तुम्ही बघू शकता.
आणि सगळ्यात स्वस्त आहे पुन्हा.
आणि आता हे ग्राहकाच्या टेबलवर आता जात आहे. बघा इथं भट्टी आहे आणि इथं पूर्णपणे माल बनवला जातो. इकडे बघा अशा प्रकारे जामून हे बनवलं जातं. बघा कसं आहे मित्रांनो, कसे वाटते क्वालिटी, जबरदस्त आहे ना? अहो यायलाच लागते हो काळे स्वीट मार्टला, नादच करत नाही यांचा. तीन पिढ्यांचा व्यवसाय आहे.
जबरदस्त क्वालिटी आहे, जास्त गोड नाही, अगदी व्यवस्थित शुगर लेवल आहे. आणि आपण आवर्जून
एकदा भेट द्या.
आवर्जून काळे स्वीट मार्टला भेट द्यायची आहे. मी टेस्ट करत आहे, तुम्ही कधी येताय टेस्ट करायला? या तर मग काळे स्वीट मार्टला, आणि ते पण दीपक चौक, भवानी रोड, तुळजापूरमध्ये. तर हे बघा, हे आहे जामून आणि जामून हे पूर्ण खाव्यापासून बनवलेलं आहे. अगदी शुगरमुक्त आहे, जास्त गोड नाही, आपल्याला जसं लागतं त्या पद्धतीचे हे जामून आहेत. तर आपण या जामूनची आता टेस्ट बघूयात. एकदम दिसायला जबरदस्त आहेत. तर हे बघा, हे आहे, कसं आहे, जबरदस्त आहे ना? नाद करायचं नाही, एक number jamun, quality number one, Kale sweet मार्टमध्ये. या तर मग जामून खायला. आणि विशेष म्हणजे शंभर वर्षाची परंपरा असलेला चार पिढ्यांचा व्यवसाय काळे स्वीट मार्टचा. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं पेढा आहे, जामून आहे, बर्फी आहे आणि इथं परत लाडू आहे, जिलेबी आहे. तर या स्वीट मार्टमध्ये आपण अवश्य या. मी स्वाद बघितलेला आहे, क्वालिटी बघितलेला आहे, आपण पण. हे बघा, आता आपण इथं काही गिराईक आलेले आहेत आणि बऱ्याचशा वर्षापासून ते येतात. आपण त्यांना विचारू की किती वर्षापासून इथं तुम्ही पेढा खरेदी करण्याकरता येतात.
साधारण आम्ही तीस ते पस्तीस वर्ष झाले इथे येतो आहे. आम्ही पहिल्यापासून इथं. अर्धा किलो एकशे चाळीस.
तुम्हाला इथल्या पेढ्याची क्वालिटी कशी वाटली?
आम्ही अतिशय उत्तम. एक किलोमीटरवरनं हुडकत आलो हे दुकान काळे.
तर हे बघा, हे जे गिराईक आहे ते साधारणार्थ एक किलोमीटर दुकान हुडकत हुडकत आलेत. बघा, म्हणजे या दुकानाची ख्याती अशी आहे की चौथी पिढी असल्यामुळे आणि बऱ्याचशा लोकांना इथलं क्वालिटी मेंटेन असलेला जो पेढा आहे, खावा आहे, तो प्रसिद्ध आहे आणि लांबून लांबून गिराईक येत आहेत. आणि काका, तुम्ही नेमकं कोणत्या गावाहून आले?
बारामती. बारामती बारामती गुणवडी.
बघा, बारामतीच्या जवळून आलेले आहेत.
अशा प्रकारे काळे स्वीट मार्ट हे फेमस असल्यामुळे आणि क्वालिटी चांगली असल्यामुळं गिराईक जे आहे ते भरपूर प्रमाणात येतं. लांबून लांबून लोक इथं पेढा खरेदी करण्यासाठी येतात, इथलं स्वीट खरेदी करण्यासाठी येतात. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपणही ज्यावेळेस तुळजापूरला याल त्यावेळेस काळे स्वीट मार्टला अवश्य भेट द्यायचा आहे आणि इथलं प्रसिद्ध फेमस जामून आहे, पेढा आहे, बर्फी आहे, ते आपण खरेदी करायचे आहे.